जगे फिट गुळणाच्या येणार परत आणि शिवाजी पार्कात मी दाखवणार सगळ्यांना कि मी विनोद कांबळी तुम्हाला इथून डिस्चार्ज भेटतो नवीन वर्षात तुम्हाला एकदा चांगली प्रकृती करून आपण निघल्या सांगा मी एवढं सांगेन की मला या लोकांनी ज्या तऱ्याने मला फेट केले आणि मी सांगितलं की फेट गुळणाच्या येणार परत आणि शिवाजी पार्कने दाखवणार सगळ्यांना कि मी विनोद कांबळी क्रिकेट कधी सोडणार नाही आणि खेळणार आणि आज हॉस्पिटलमध्ये पण तुम्ही फलंदाजी केली म्हणजे या लोकांनी मला प्रॅक्टिस दिली सगळी चांगली प्रॅक्टिस केली के आणि जे मारले सॉफ्ट तुम्हाला माहिती असेल कुठे केला कुठे केले चार दिसात लंबी लंबी इकडे भूक मार म्हणजे आता मैदानावर तुम्ही दिसणार नक्की या दरम्यान तुम्हाला बऱ्याच लोकांनी ते भेटी दिल्या बऱ्याच लोकांच्या सदिच्छा तुम्हाला मिळाल्या काय बोलायचं मी एवढं सांगितलं जे प्रेम त्या लोकांनी दाखवले जे प्रेम मला मी आलंय आणि मी इथे आलो काही शुद्धीत नव्हतो आणि मग मुंबई बॅड्रावरून येथे आलो पण बायको अजून वाट बघतो म्हणजे आणि माझी मुलगी आणि मुलगा पण वाट बघतात नवीन वर्षासाठी काय सांगणार नवीन वर्षासाठी मी सांगेन एन्जॉय करा नको ओकोपे आणि एन्जॉय करा आणि लाईफ एन्जॉय करा